श्रावणी बाळा तुझ्या बापूला माफ कर. तुझा बापू सर्वांसोबत चांगला वागला, मात्र पण या नालायक राक्षसांनी तुझा <clears throat> मात्र पण या नालायक राक्षसांनी माझा छळ लावलाय, असं म्हणत एका शिक्षकानं संपवलं स्वतःचं जीवन. बीड जिल्ह्यातील धक्कादायक अशी बातमी समोर येत आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. श्रावणी बाळा तुझ्या बापूला माफ कर. तुझा बापू सर्वांसोबत चांगला वागला, पण या नालायक राक्षसांनी माझा छळ लावलाय, असं म्हणत एका शिक्षकानं स्वतःचं जीवन संपवले. बीड जिल्ह्यातील केज येथे स्वराज्यनगर भागात असलेला कृष्णा अर्बन क्रॉप ऑपरेटिव्ह बँकेच्या प्रांगणात हा प्रकार घडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या शिक्षकाचं नाव असं होतं धनंजय अभिमान नागरगोजे असं या शिक्षकाचं नाव आहे. त्यांनी आपल्या मुलीला उद्देशून केलेली शेवटची सोशल मीडियावर म्हणजेच फेसबुकवर केलेली एक पोस्ट सध्या चर्चेत आहे. ज्या लोकांमुळे त्यांना हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं त्यांच्या नावाचा उल्लेखही त्यांनी या फेसबुक पोस्टमध्ये केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. धनंजय नागरगोजेंनी आपल्या शेवटच्या फेसबुक पोस्टमध्ये नेमकं काय लिहिलंय, तर मंडळी चला पाहूया आपण त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये काय लिहिलं आहे. तर सर्वप्रथम त्यांच्या <clears throat> dhananjaynagargoje म्हणून त्यांची फेसबुक प्रोफाईल आहे. त्या फेसबुक प्रोफाईलवर त्यांनी अशी एक पोस्ट केली आहे की ती सध्या खळबळजनक दावा करून त्यांनी त्यांचा स्वतःचं जीवन संपवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्यांनी असं त्यांच्या पोस्टमध्ये असं लिहिलं आहे की श्रावणी बाळा तुझ्या बापूला शक्य झालं तर माफ कर. मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. बाळा, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नाचा आता ग्रहण लागले आहे. काय करू, माझ्या मनात कधी स्वार्थ आलाच नाही. कधी मी कोणाला दोन रुपयाला फसवलं नाही किंवा कुणाचं कर्ज पण घेतलं नाही. श्रावणी बाळा, शक्य झालं तर एकदा तुझ्या बापूला माफ कर, कारण तुला मी एकट्याला सोडून जात आहे. तुला अजून काही कळत नाही. तुझं वय आहेच तरी किती? तीन वर्षे. तुला काय कळणार? ज्यांना कळायला पाहिजे त्यांना बापू <clears throat> कधीच कळला नाही. बाळा, बापूंनी कधीच कुणाचं नुकसान केलं नाही. सर्वांसोबत चांगला वागला. पण या नालायक राक्षस लोकांनी तुझ्या बापूला अंधारातून खूप छळलंय. त्यांचे नाव आहे विक्रम बाबुराव मुंडे, विजय विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे आणि त्यांचे कार्यकर्ते रमेश मुंडे.
गोविंद नवनाथ आव्हाड, ज्ञानेश्वर रज्जूभाऊ मुरकुटे या सर्वांनी माझा बाळा खूप छळ केला आहे. मला हाल हाल करून मारणार आहे. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त त्यांना विचारलं होतं की तुमच्या शाळेवर गेल्या अठरा वर्षे झाले मी काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे, म्हणजे तू मोकळा आणि मी पण मोकळा, दुसऱ्या माझ्या जागेवर कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहेत. या राक्षसामुळेच मी तुझ्यापासून दूर जातोय. तुला एकदा पाहण्याची माझी खूप इच्छा होती, पण मी एक दळभद्री बाप तुझ्या वाट्याला आलो. मी काय करू? माझ्यापाशी कोणता पर्याय या लोकांनी ठेवला नाही. बाळा, डोळ्यातलं पाणी थांबत नाही, पण राग केल्याशिवाय पर्याय नाही, <clears throat> पण त्याग केल्याशिवाय पर्याय नाही. श्रावणी, मला माफ कर. माफी मागण्याच्या पण मी लायकीचा नाही, तरी पण शक्य झाले तेव्हा तुला कळेल तेव्हा मला माफ कर. आता मी थांबतो. असं म्हणून असं म्हणून त्यांनी स्वतःचं जीवन संपवलं. त्यामध्ये त्यांनी असंही लिहिलं आहे, विक्रम बाबुराव मुंडे, विजयकांत विक्रम मुंडे, अतुल विक्रम मुंडे, रमेश मुंडे, ज्ञानेश्वर राजेभाऊ मुरकुटे, गोविंद अमोल नवनाथ आव्हाड हे सर्व माझ्या आत्महत्येला कारणीभूत आहेत, कारण त्यांनी मला खूप त्रास दिला आहे. यांच्यामुळेच मी माझे जीवन संपवित आहे. आतापर्यंत मी कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मोठ्या मनाने मला माफ करा, असं त्यांनी म्हटलं आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे एका शाळेवरील एका शाळेवरील शिक्षकाची ही आत्महत्या आहे. त्यांना झालेला मानसिक त्रास आणि त्याचं कारण तरी काय? निस्वार्थपणे निस्वार्थपणे अठरा वर्षे शाळेवर ड्युटी केली, त्यासाठी त्यांनी नुसतं माझा पगार कधी सुरू होतोय हे असं म्हण म्हटल्यावर त्या लोकांनी डायरेक्ट त्याला म्हणले की तू फाशी घे, तू फाशी घे आणि <clears throat> नंतर तूही मोकळा, आम्हीही मोकळे, कारण आम्ही तुझ्या जागी दुसरे कर्मचारी भरू आणि त्यांना देखील असाच त्रास देऊ, असं त्याचा अर्थ होत आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता धनंजय अभिमान नागरगोजे हा शिक्षक प्रामाणिकपणे काम करत होता. त्याच्या वाटेला आलेले हे दुःख आणि त्याला छळलेला, त्यामुळे या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी कल्पना देखील आपण करू शकतो. परंतु आता बघूया पुढे काय होतंय. तर मंडळी, हा होता संपूर्ण व्हिडिओ. तर मंडळी, तुम्ही बघू शकता सुन्न करणारी ही घटना आहे आणि अशा आरोपींना कोणती शिक्षा व्हायला पाहिजे, हे सर्व प्रकार तुम्हाला काय वाटतंय, या सर्व तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या मनातली भावना या आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला किंवा अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Sunil News या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशा आरोपींना कोणती शिक्षा व्हावी त्यासाठी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि या समाजामध्ये सध्या काय चाललंय यासाठी काय तुम्हाला तर सांगण्याची गरज नाही. आणि त्यात बीड जिल्हा हा अतिशय चर्चेचा विषय बनलेला आहे. एकतर संतोष देशमुख हत्या प्रकरण वाहिलीच आहे, खोक्याचं प्रकरण वाहिलीच आहे आणि आता अशा वेगवेगळ्या घटना आपल्याला पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यात सध्या अपराधींचं किंवा वेगवेगळ्या गुंड लोकांचं नवनवीन व्हिडिओ आपल्याला बीड जिल्ह्यातून पाहायला मिळत आहेत. आणि मंडळी, सध्या बीड जिल्हा हा अख्ख्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मंडळी, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि.